इयत्ता बारावी, विषय वस्त्रशास्त्र, प्रकरण नववे, रंगाई आणि छपाई स्वाध्याय. वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, जोड्या लावा. तर अ गट आणि ब गट यामधील जोड्यांचं उत्तर असेल दाबू, चिखल छपाई प्रतिकारकता, बाटिक, फिकट ते गडद रंग, कलमकारी, बांबू पेनाचा वापर, डिजिटल छपाई, संगणकीकृत छपाई, आंबेरंग क्रिया, व्हॅट रंग. प्रश्न दुसरा, दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्यायाची निवड करून खालील विधाने पूर्ण करा. एक, साधारणपणे रंगक्रियेचा रंगक्रियेचा सर्वाधिक वापर सुती तंतूसाठी केला जातो. प्रतिक्रियात्मक. दोन, कपड्यावरील छपाईचा सर्वात पहिला प्रकार ठसा छपाई. तीन, साधारणपणे रंगक्रियेचा सर्वाधिक वापर पॉलिस्टर तंतूसाठी केला जातो. डिस्पर्स. चार, रंगक्रिया उच्चतम रंगाई या संज्ञेचा कापड किंवा वस्त्र या उपयोग रंगवण्यासाठी केला जातो. पाच, ॲक्रिलिक तंतूसाठी विशेष रंगक्रिया बेसिक रंगाई. सहा, बाटिक कार्यासाठी सुलभ रंगक्रिया डायरेक्ट रंगाई. सात, नैसर्गिक रंगक्रियेसाठी जगप्रसिद्ध रंग कोणता? इंडिगो. आठ, नैसर्गिक रंगक्रियेसाठी प्रसिद्ध राजेशाही जांभळा रंग यापासून मिळतो. सागरी गोगलगाय. प्रश्न तिसरा, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. एक, बहुतेक रंगांना कापडावर पक्के होण्यासाठी रंग पक्के करणारे घटक लागतात. बरोबर. दोन, बाटिक रंगक्रिया मूलतः युरोपमधील आहे. चूक. बाटिक ही पारंपरिक रंग प्रक्रिया रंगछपाई पद्धत इंडोनेशिया येथे उद्भवली आहे, युरोपमध्ये नव्हे. तीन, व्हॅट रंगाचा वापर दोन टप्प्यातील प्रक्रिया आहे. बरोबर. चार, रंगक्रियेतील रंग कपड्याच्या दोन्ही बाजूने एकसारखे असतात. बरोबर. पाच, रिॲक्टिव्ह रंगकार्यातील रसायने तंतू बरोबर रासायनिक अभिक्रिया करतात. बरोबर. सहा, पडदा छपाई ही छपाईतील जलद पद्धत आहे. चूक. पडदा छपाई तुलनेने हाताने केली जाते व ती हळू प्रक्रिया आहे, यामध्ये वेळ लागतो. सात, लहेरियामध्ये तिरक्या रेषांचा परिमाण परिणाम बांधणी तंत्राने मिळतो. बरोबर.
प्रश्न चौथा, वाक्य पूर्ण करा. एक, प्राचीन काळात भारत नैसर्गिक रंगक्रियेसाठी प्रसिद्ध होता. त्या रंगास म्हणतात वनस्पतीजन्य व खनिज रंग. दोन, बाटिक रंगक्रियेचे तंत्र ओळखले जाते मेण प्रतिकारक पद्धतीसाठी. तीन, सांगानेरी छपाई एक प्रकार आहे हात छपाईचा. चार, ॲक्रिलिक तंतूसाठी विशेष रंगक्रिया आहे बेसिक रंगाई. लघुत्तरी प्रश्न, कारणे लिहा. एक, मॉर्डंट्स पांढऱ्या रंगक्रियेसाठी उपयुक्त आहेत. उत्तर, मॉर्डंट्स म्हणजे रंग पक्के करणारे द्रव्य. काही नैसर्गिक रंग स्वतः पक्के नसतात, त्यामुळे ते कापडावर टिकत नाहीत. मॉर्डंट्स रंग व तंतू यांच्यात बंध निर्माण करतात व रंग पांढऱ्या कापडावर पक्का होतो. यामुळे रंग धुतल्यावरही फिका होत नाही. पांढऱ्या रंगक्रियेत ॲल्युम, टायटॅनियम डायऑक्साईड यासारखे मॉर्डंट्स वापरून पारदर्शक किंवा हलक्या रंगछटा टिकवता येतात. त्यामुळे पांढऱ्या रंगक्रियेच्या गुणवत्तेसाठी मॉर्डंट्स अत्यावश्यक मानले जातात. दोन, जांभळा रंग सागरी गोगलगायीपासून मिळतो, तो राजेशाही रंग म्हणून ओळखला जातो. उत्तर, सागरी गोगलगायीपासून मिळणारा जांभळा रंग दुर्मिळ व प्रक्रियेस जास्त वेळखाऊ असल्यामुळे फार महाग होता. प्राचीन काळात हा रंग फक्त राजराजवाड्यामध्ये उपलब्ध असे, त्यामुळे त्याला राजेशाही जांभळा असे म्हणतात. ग्रीक व रोमन काळात या रंगाने व रंगवलेले वस्त्र सत्तेचे प्रतीक मानले जाई. एक गोगलगाय फार थोडा रंग देते, त्यामुळे हजारो प्राणी मारून रंग तयार करावा लागत होता. म्हणून हा रंग केवळ उच्चवर्गीय व सामर्थ्यवान लोकांच्या वापरापुरता मर्यादित राहिला. तीन, ॲझो रंगक्रिया बाटिक कार्यासाठी सुलभ असते. उत्तर, बाटिकमध्ये रंग प्रतिरोधक म्हणून मेण वापरला जातो. नंतर मेण नसलेल्या भागामध्ये रंग दिला जातो. अशा प्रकारात ॲझो रंग उपयुक्त ठरतात, कारण ते पाण्यात सहज विरघळतात, वापरण्यास सोपे असतात आणि कमी तापमानात सुद्धा परिणामकारक रंग देतात. ॲझो रंगामध्ये विशिष्ट रंगछटा सहज उपलब्ध असतात व त्यांचे रंग दृढ असतात. ते स्वस्त आणि घरच्या घरी बाटिकसाठी सुलभ असल्यामुळे शाळा शिबिरामध्येही त्यांचा वापर केला जातो. त्यामुळे बाटिक कार्यासाठी ॲझो रंगक्रिया सोपी आणि उपयुक्त मानली जाते. चार, पॉलिस्टरसाठी डिस्पर्स रंग वापरतात. उत्तर, पॉलिस्टर हा सिंथेटिक तंतू असून त्याची रचना घट्ट असते, त्यामुळे पाण्यात विरघळणारे रंग त्याच्यात शोषले जात नाहीत. डिस्पर्स हे रंग हे पाण्यात स्थिर नसून अत्यंत लहान रंगकणांच्या स्वरूपात असतात, जे पॉलिस्टरमध्ये प्रवेश करू शकतात. यासाठी उच्च तापमान व दबावाखाली रंगाई केली जाते.
हे रंग पॉलिस्टरवर चांगली पकड घेतात व उत्तम रंगद्रव्ये तयार करतात. म्हणूनच डिस्पर्स रंग हे पॉलिस्टर तंतूसाठी योग्य आणि परिणामकारक मानले जातात. पाच. शिबोरी आणि बाटिकला छपाई असे म्हणतात. उत्तर, शिबोरी व बाटिक या दोन्ही रंगकामाच्या पद्धती असून त्यात प्रतिकारक तंत्राचा वापर होतो. शिबोरीमध्ये कापडाला वळणे, शिवणे, बांधणे किंवा दाबणे करून रंग प्रतिकार निर्माण केला जातो. बाटिकमध्ये मेण लावून रंग टाळला जातो. या दोन्ही पद्धतीत विशिष्ट भाग रंगवला जातो, तर उर्वरित भाग मूळ रंगात राहतो. हीच छपाईची मूळ संकल्पना आहे. त्यामुळे रंग न टाकलेल्या भागामुळे नक्षी तयार होते. म्हणूनच शिबोरी व बाटिक या छपाईच्या श्रेणीत मोडतात. सहा. दबू छपाई बाटिक सारखीच असते. उत्तर, दबू छपाई ही प्रतिकारक छपाई आहे, जिथे चिखल व गोंद यांचे मिश्रण छापून रंग रोखला जातो. नंतर सारा कापड रंगवला जातो, परंतु जिथे चिखल आहे तिथे रंग जात नाही. नंतर चिखल काढल्यावर मूळ नक्षी दिसते. बाटिकमध्ये अशाच पद्धतीने मेण लावून रंग प्रतिकार केला जातो. दोन्ही पद्धती प्रतिकारक रंगकामाच्या आहेत आणि एकाच प्रक्रियेचा वेगळा उपयोग करतात. म्हणून दबू छपाईला बाटिकसारखीच प्रक्रिया असे म्हणणे योग्य ठरते. प्रश्न सहावा, खालीलपैकी प्रत्येकी दोन उदाहरणे द्या. ठसा छपाई. एक. सांगानेरी छपाई. राजस्थानातील सांगानेर येथील पारंपरिक लाकडी ठसे वापरून केली जाणारी छपाई. बगरू छपाई सांगानेरीसारखीच पण गडद रंगछटामध्ये आणि चिखल वापरून केली जाते. दोन. प्रतिरोध छपाई. बाटिक मेण लावून रंग रोखून छपाई केली जाते. दबू छपाई चिखल आणि गोंद यांचे मिश्रण वापरून प्रतिकार केला जातो. तीन. तंतूची रंगक्रिया. यामध्ये स्टॉक डाईंग, लवकर धात्रीत तयार झालेल्या तंतूंना रंगवणे. टॉप डाईंग, सडीतोड तंतूंना संकलनानंतर रंगवणे, विशेषतः लोकरसाठी वापरले जाते. चार. पडदा छपाई. फ्लॅट स्क्रीन प्रिंटिंग, हाताने किंवा यांत्रिक पद्धतीने सपाट पडद्याने छपाई केली जाते. रोटरी स्क्रीन प्रिंटिंग, गोल पडद्यांचा वापर करून मोठ्या प्रमाणावर वेगाने छपाई केली जाते. पाच. सुतीसाठी रंगवण्याची क्रिया अधिक सुलभ. रिॲक्टिव्ह रंगाई, तंतूशी रासायनिक बंध तयार करून रंग दृढ करतो. डायरेक्ट रंगाई, थेट पाण्यात विरघळणारे रंग वापरून साधी व सोपी प्रक्रिया. सहा. नैसर्गिक रंगक्रिया. यामध्ये इंडिगो निळा रंग नील वनस्पतीपासून मिळतो. मॅडर लालसर रंग मुळे उकळून काढला जातो. प्रश्न सातवा, प्रत्यक्ष करा. एक. रंगाई व छपाईतील फरक. उत्तर, बाब रंगाई छपाई. बाब अर्थ रंगाई संपूर्ण वस्त्राला तंतूला रंगवणे, तर छपाई फक्त विशिष्ट भागावर रंगवणे. पद्धत रंगाई संपूर्ण कापड रंगाच्या द्रावणात बुडवले जाते. छपाई रंग फक्त नक्षीसाठी वापरला जातो. रंग वाटप रंगाईमध्ये दोन्ही बाजूंनी सारखा रंग, तर छपाईमध्ये एक बाजू रंगीत तर दुसरी बाजू पांढरी असू शकते. दोन. चांगल्या रंगक्रियेच्या गुणधर्मांची यादी करा. उत्तर. टिकाऊपणा, रंग धुतल्यावर उन्हात व वापरानंतरही फिकट होऊ नये. एकसंधता, संपूर्ण वस्त्रावर रंग एक समान बसलेला असावा. तंतुशी बंध, रंगाने तंतुशी चांगला रासायनिक किंवा शारीरिक बंध तयार करावा. रंगाची खोली व चमक, रंग खोल, गडद व आकर्षक असावा. पर्यावरणास सुरक्षित, रंग प्रक्रियेमध्ये वापरले जाणारे द्रव्य व रसायने पर्यावरणपूरक असावी. स्पर्शधर्म, रंगविल्यानंतर वस्त्र मऊ व वापरण्यायोग्य राहावे. विविध तंतूंवर उपयुक्तता, सुती, कृत्रिम, लोकर अशा विविध वेगवेगळ्या तंतूंवर चांगली परिणामकारकता दाखवावी. शोषण क्षमता, रंगतंतूमध्ये चांगल्या प्रकारे शोषला जावा. ही गुणधर्मे चांगल्या दर्जाच्या रंगकामासाठी आवश्यक मानली जातात. तीन. स्टेन्सिल छपाईचे वर्णन. स्टेन्सिल छपाई ही एक पारंपरिक व सोपी छपाई पद्धत आहे, ज्यात विशिष्ट नक्षीसाठी साचा वापरला जातो. हा साचा कागद, प्लास्टिक किंवा धातूचा असतो आणि त्यात नक्षीच्या भागांची जागा कापलेली असते. साचा कापडावर ठेवून उघड्या जागेत रंग ब्रश, स्पंज किंवा रोलरने भरला जातो. त्यामुळे रंग फक्त कापलेल्या भागातच बसतो आणि कापडावर नक्षी तयार होते. ही पद्धत स्वस्त, सोपी आणि घरगुती वापरासाठी योग्य आहे. शालेय प्रकल्प, हातकागद, घर सजावट यामध्ये स्टेन्सिल छपाईचा उपयोग होतो. या छपाईत मशीनची गरज नसते, त्यामुळे ही ती सर्वांसाठी सुलभ आहे. निष्कर्ष, स्टेन्सिल छपाई ही कमी खर्चिक, कल्पक आणि लहान प्रमाणात नक्षी तयार करण्यासाठी उपयुक्त छपाई पद्धत आहे. चार. डिजिटल छपाई प्रक्रियेवर संक्षिप्त टिपा. संगणक व प्रिंटरच्या सहाय्याने छपाई केली जाते. स्याही जेट तंत्रज्ञान वापरले जाते. वेळ, पाणी व मेहनत कमी लागते. अत्यंत सुस्पष्ट आणि रंगीत नक्षी मिळते. लहान प्रमाणातील छपाईसाठी उपयुक्त. पाच. कलमकारी संबंधी संक्षिप्त टिपा. कलम म्हणजे पेन आणि त्याचा वापर करून नक्षी रंगवली जाते. आंध्र प्रदेश व तेलंगणात प्रसिद्ध पारंपरिक कला आहे. नैसर्गिक रंगांचा वापर केला जातो. धार्मिक कथा, पौराणिक पात्रे वस्त्रांवर रंगवली जातात. ही कला वेळखाऊ पण अत्यंत सुबक आणि मनोहर असते. दीर्घोत्तरी प्रश्न. पारंपरिक भारतीय छपाईचे कोणतेही दोन प्रकार.
उत्तर, भारताची वस्त्रशैली अत्यंत समृद्ध व वैविध्यपूर्ण आहे. पारंपरिक भारतीय छपाई ही देशाच्या सांस्कृतिक वारशाचा भाग मानली जाते. ही छपाई प्रामुख्याने हस्तकलेच्या तंत्रांवर आधारित आहे, जसे की लाकडी ठसा, हात छपाई, कलमकारी, सांगानेरी, बाघ बगरू छपाई इत्यादी. एक, सांगानेर छपाई. सांगानेर, राजस्थान येथे प्राचीन काळापासून विकसित झालेली ही छपाई शैली आहे. यामध्ये लाकडी ठशांचा वापर करून कापडावर फुलांची, मोरांची आणि पारंपरिक नक्षी छापली जाते. नैसर्गिक रंग वापरले जातात आणि प्रक्रिया हाताने केली जाते. ठसे फार बारकावे आणि सफाईदारपणे कोरलेले असतात. सांगानेरी छपाई बहुधा पांढऱ्या किंवा हलक्या रंगाच्या पार्श्वभूमीवर केली जाते. दोन, कलमकारी छपाई. कलम म्हणजे बांबूपासून बनवलेले ब्रशसारखे उपकरण, त्याचा वापर करून कलाकार वस्त्रांवर हाताने चित्र काढतात. यामध्ये नैसर्गिक रंगांचा वापर होतो. धार्मिक कथा, देवी देवतांची चित्रे, नैसर्गिक चित्रे या वस्त्रांवर रंगवली जातात. कलमकारी ही कार पारंपरिक कला आंध्र प्रदेश व तेलंगणामध्ये विशेषतः विकसित झाली आहे. या कलेसाठी कापडाची पूर्वतयारी फार महत्त्वाची असते. उकळणे, हिरड्याचे द्रावण, दूध, फुलांचे मिश्रण इत्यादींचा वापर रंग पकडण्यासाठी केला जातो. दोन, स्थलांतरित छपाई, ठसा छपाई आणि पडदायुक्त छपाई काय आहे? उत्तर, भारतात व जागतिक स्तरावर विविध छपाई तंत्राचा वापर कापडावर नक्षी उमटण्यासाठी केला जातो. त्यात प्रमुख तीन पद्धती खालील प्रमाणे आहेत. स्थानांतरित छपाई. या पद्धतीत रंग प्रथम एका विशेष पेपरवर छापला जातो. नंतर तो कागद कापडावर ठेवून उष् उष्णता व दाबाच्या सहाय्याने रंग कापडावर स्थलांतरित केला जातो. ही पद्धत मुख्यतः पॉलिस्टरसारख्या कृत्रिम तंतूंवर वापरली जाते. यामध्ये नक्षी अगदी स्पष्ट व रंग उठावदार दिसतो. ठसा छपाई ही सर्वात पारंपरिक आणि प्राचीन छपाई पद्धत आहे. लाकडी ठसे हाताने कोरून त्यावर रंग लावला जातो आणि ठसा वस्त्रावर दाबला जातो. प्रत्येक ठसा नक्षीसाठी वेगळा असतो. भारतातील सांगानेर, बाघ आणि बगरू या ठिकाणी ही छपाई पद्धती प्रसिद्ध आहे. पडदायुक्त छपाई. यात जाळीदार पडद्यावर नक्षी कापलेली असते. रंग फक्त उघड्या भागातून कापडावर जातो. ती प्रक्रिया यांत्रिक किंवा हस्तचलित पद्धतीने केली जाते. यामुळे नक्षी अधिक स्पष्ट आणि समान बनते. मोठ्या प्रमाणात उत्पादनासाठी ही पद्धत उपयुक्त आहे.
तीन. कोणतेही दोन पारंपरिक प्रतिकारकता रंगाची तंत्रे. उत्तर, प्रतिरोध किंवा प्रतिकारकता रंगाई म्हणजे विशिष्ट भागांना रंग लागू न देण्यासाठी त्यावर अडथळा निर्माण करून नंतर कापड रंगवणे. यामुळे रंग न शोषलेल्या भागात वेगळ्या रंगात किंवा पांढरे राहतात व सुंदर नक्षी तयार होते. भारतात पारंपरिक रंगाईत अनेक अशा तंत्रांचा वापर केला जातो. एक, बाटिक. बाटिक हे प्रतिकारकता रंगाचे एक पारंपरिक तंत्र आहे, ज्यामध्ये गरम मेणाचा वापर करून नक्षी तयार केली जाते. ज्या भागावर मेण लावले जाते तो भाग रंगत नाही. नंतर कपड्यावर रंग लावून मेण वितळवून काढले जाते. ही पद्धत भारत, जावा, श्रीलंका येथे प्राचीन काळापासून प्रचलित आहे. दोन, शिबोरी. शिबोरी ही एक जपानी पारंपरिक प्रतिकारकता रंगाई आहे. यात कपड्याला विशिष्ट पद्धतीने गुंडाळून, बांधून किंवा शिवून रंग दिला जातो. बांधलेला भाग रंग घेत नाही, त्यामुळे विशिष्ट प्रकारची नक्षी तयार होते. शिबोरीत मोड शिबोरी, कुमो शिबोरी इत्यादी विविध प्रकार आहेत. आज या तंत्राचा भारतातही मोठ्या प्रमाणात वापर होत आहे.